हे झोमॅटो आणि स्विगी या कंपनीच्या यशामागे कोणा एका स्त्रीचा हात नाहीये, तर ज्यांना जेवण बनवायचा कंटाळा येतो ना, अशा हजारो आळशी स्त्रियांचा हात आहे.
अ कारभारीन, हे फडकं बांध डोक्याला.
नाही, राहू द्या.
अगं, ऊन खूप आहे, डोक्यातला भुसा जळल.
परफेक्ट जोडी फक्त चपलांची असते, बाकी सगळे अंधश्रद्धा आहे. आता उन्हाळ्यामध्ये बायका फिरायला जातात आणि आम्ही सासरी असलो की सासरच्या शेतामध्ये, माहेरी आलो की माहेरच्या शेतामध्ये.
हॅलो, कुठं आहे हो?
बाहेर होतो ग, कामात होतो, बोल की.
बाकी काय नाही, ती शेजारीन जरा जास्तच मेकअप थोपून बाहेर निघाल्या म्हणून विचारले. हे बघ काजल, तू गावाकडे आल्यास इकडच्या लोकांच्या नादाला लागू नको, इकडचे लोक लय खराब आहेत.
नमस्कार वहिनी, नमस्कार.
नमस्कार भाऊजी, नमस्कार.
वहिनी, ह्यांनी कोण?
ही माझी बहीण आहे, मुंबईला आहे शिकायला, माझ्याकडे आल्या सहज.
आईला काय मस्त पोरगी आहे राव. वहिनी, तुमची बहीण लय मस्त आहे हो, जरा ओळख तर करून द्या की.
काजल, हे माझा धीर आहे, गावात मोकळा सोडलेला प्राणी आहे, ह्याच्या अजिबात नादाला लागू नको. जगात सगळं काही बंद होईल, पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
फोन बघून बघून ना माझे डोळे खराब होत्यात.
मग मला बघ.
मग माझं डोकं खराब होईल.
जेव्हा माणसाला शेजारणीवर प्रेम होतंय तेव्हा माणूस कचऱ्याच्या गाडीची सुद्धा वाट आतुरतेने बघतय. नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा दारू पितोय. आता तुम्हीच सांगा, हे भांडण कसं मिटवायचं?
हे मोठे मोठे लोक त्यांच्या मुलांची नावं जमिनींवर, प्लॉटवरती, मोठमोठ्या बंगल्यांवरती अशा प्रॉपर्टी पेपरवर टाकतात आणि आमचे आई वडील जर्मनच्या डब्यावर, पितळाच्या भांड्यावरती, पाण्याच्या टाकीवरती.
आहो, काय झोपलात मरगाळ्यासारखं? जा, काहीतरी काम धंदा करा, यश तुमची वाट बघत आहे.
मला नाही जायचं ते यशकडं. गेलं की ते म्हणते क्वार्टर पाच. काय करू ग, 3 दिवसात त्याला पाहिजे मी. ते यशला म्हणून माझी वाट बघू नको, तू तुझं बघ काय.
अरे बुंगारी बुंगारी, अरे यश म्हणजे यश यश, पैसा पाणी तसलं यश.
अगे, कुठे चाललेस?
कुठे चाललीस म्हणजे? ह्या तुमच्या रोजच्या किरकिरीनं भांडणानं वैतागून गेले मी. चालले मी घर सोडून माझ्या माहेरला.
अगं पण माझा आजच पगार झाला की.
अहो भांडण किरकिरी तर रोजच होत असत्या. मी कसं जाईन तुम्हाला सोडून? माझा लय जीव आहे तुमच्यावर. अजून एक द्या की, साडी घ्यायची आहे मला.
पाणी आण चल आणि चहा कर मला.
लगेच आणते.